I P L दोन हजार तेवीस नंतर प्रत्येक क्रिकेटप्रेमींचे ध्यान हे I P L दोन हजार चोवीसकडे जास्त आकर्षित होत आहे, कारण ह्या वर्षी काही प्लेयरचे कमबॅक तर काही प्लेयरचे शेवटचे वर्षे असू शकेल हे नक्की. ह्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे रिषभ पंत सरचा कमबॅक आपल्याला पाहायला मिळेल. ते आपल्याला कितीतरी दिवसानंतर बॅटसह ग्राउंडवर खेळताना दिसतील. सेकंड गोष्ट म्हणजे एम एस धोनी सर ह्यांचे शेवटचे वर्ष असू शकेल, कारण ह्यानंतर आपल्याला धोनी सर खेळताना पाहायला मिळतील की नाही हे नक्की नाही. तिसरी गोष्ट म्हणजे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर ह्याही वर्षी प्रत्येक वर्षीप्रमाणेच ट्रॉफीची वाट पाहणे संपेल का, कारण आर सी बीला आपला पहिला किताब जिंकायची शक्यता आहे. फोर्थ म्हणजे हार्दिक पांड्या, ज्या प्लेयरने स्वतःच्या कप्तानीमध्ये गुजरात टायटन्सला एका वर्षी विनर तर दुसऱ्या वर्षी रनरअप, त्यानंतर दोन हजार चोवीसला हार्दिक पांड्या आपल्याला पुन्हा एकदा मुंबई इंडियन्सकडून कप्तानी करताना मिळते. आणि शेवटची म्हणजे पाचवी गोष्ट की गौतम गंभीर सर पुन्हा एकदा आपल्याला के के आर जर्सीमध्ये पाहायला मिळतील, तेही के के आर टीमचे मेंटर म्हणून. तर अशाच I P एलच्या सुरुवातीला इंटरेस्ट वाढत चाललेला आहे आणि I P L दोन हजार चोवीस हे इंटरेस्टिंग वर्ष वाढत चाललेलं आहे. आणि ह्याच संदर्भात अजून माहितीसाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका.